नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत आणि चांदवड बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया पिंपळगाव आणि चांदवड बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे दुपारनंतर. तर बाजार समिती आहे चांदवड, कांदा आहे उन्हाळी. तर चांदवडमध्ये उन्हाळ कांद्याला आवक 15,000 क्विंटलची आलेली आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला इथे 697 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 1730 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर चांदवडमध्ये 2300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांदवडमध्येही चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव. पिंपळगाव बाजार समिती कांदा उन्हाळी आवक 37,075 क्विंटलची. तर आवक खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे इथे. तर कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 1800 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर इथे 2290 रुपये क्विंटल कांदा विकलाय. निर्यात बंदीनंतर कांदा दरात चांगली सुधारणा होताना दिसत आहे. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.